ब्रीड म्हणजे कसं आहे माहिती आहे का, ब्रीड म्हणजे जास्त दूध देणारी गाय आपली. पण ब्रीड आता असा असा आहे चालला की माझ्या गोठ्यात आता 35-35 लिटरच्या गाय आहेत. लाईव्ह मिल्किंगसाठी बी यायचं असलं तरी काय अडचण नाही. आता येणारा काळ तर बघा ब्रीडचा आहे, म्हणजे ब्रीडवर जो काम करल तो ह्या जगात आता टीक भाव झालेत 25 रुपये 26 रुपये आता दुधाला भाव आहे. त्याच्यामुळे परवडण्यासाठी आपलं ब्रीडवर थोडं काम केलं म्हणजे थोडे तरी पैसे राहतील. HF मध्ये पैसेच राहणार, शेतकरी सध्या लॉसमध्ये आहे गाईचा दूध धंद्यात. मुक्त गोठा करण्या अगोदर, मुक्त गोठा करायच्या अगोदर एक कमीत कमी 100 एक तर कोंबड्या असाव्या 10 गाई पाठीमागं. लईच भारी गाय लागली आपल्याला बाजारात आणली 1.5 लाखाची गाय, लईच भारी गाय लागली तर आपल्याकडे 12-13 लिटर दूध देईल गाय, ह्याच्या पलीकडे काय दूध देत नाही. ब्रीडवर आता पुढं अजून पुढं जाऊन जर ब्रीडवर काम आपण चालू केलं ना प्रत्येक शेतकऱ्याने तर फायदाच आहे त्यातनं.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय भुताष्टे, तालुका माढा येथे. तर यांच्याकडे 25 गायींचा हा फार्म आहे. सर्व गायी या टॉप ब्रीडच्या आहेत. तर दूध व्यवसायात येणाऱ्या अडचणी, यांनी सुरुवात कशी केली व यांच्या संपूर्ण गोठ्याचं नियोजन आणि ब्रीडविषयी संपूर्ण माहिती ही या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपला परिचय?
नमस्कार. समाधान अजित सिंग राजपूत, राहणार भुताष्टे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
आपलं शिक्षण काय झालंय?
माझं CA होऊन परत डिप्लोमा केला सॉफ्टवेअर इंजिनिअरिंगचा.
हां
परत मिंडामध्ये जॉबला होतो मी, 35,000 रुपये पगार होती, पण तो जॉब सोडून परत गायींचा धंदा चालू केला.
हां. जॉब सोडून हा व्यवसाय करायची संकल्पना कशी डोक्यात आली?
जॉबचं म्हणजे कसा विषय होता, जॉब म्हणलं की दुसऱ्याच्या अंडर खाली राहून जॉब करणं, आपल्याला इथं शेती बी मुबलक आहे, 50 एकर शेती आहे, त्याच्यामुळे परत डोक्यात आलं की बाबा गायींचा बिझनेस करावा.
हां हां
गायींचा बिझनेस, गाईच्या बिझनेसमध्ये सक्सेसफुल झाल्यानंतर परत मग आपलं शेतीवर आणि गाईच्या बिझनेसवर चांगलं चालू आहे.
हां
जॉब का सोडला तर इथं शेती बघायला पण कोण नव्हतं.
हां
दुसरी गोष्ट परत मग शेतीला बिझनेस जोडधंदा म्हणून गायींचा धंदा केला.
हां
गायींचा धंदा करत करत बाबा एक दोन एक दोन एक दोन गायी घेत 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 आता 25 गायींचा गोठा आहे.
हां. आपली सुरुवात कधी झाली या व्यवसायाला?
सुरुवात कोरोनाच्या काळात ज्यावेळेस बऱ्याच माणसांच्या नोकऱ्या गेल्या त्यांना पण मी पण जॉब सोडून आलो.
हां हां
कोरोनाची भीती पण होती, पुण्यामध्ये होतो मी मिंडा कंपनीत, आणि तिथून जॉब सोडून आलो.
हां
जॉब सोडून आलो की इकडे गायींचा गोठा सेट केला, टमटम चाललो एक 5-6 वर्ष, परत परत गाईचा गोठा सेट केला.
हां. सुरुवात करताना कशी सुरुवात केली आपण?
सुरुवात करताना म्हणजे पहिल्यांदा कालवडीपासून सुरुवात केली.
हां
पहिल्यांदा ब्रीडच्या कालवडी उडकून उडकून इकडून तिकडून आणून का नाही चांगल्या टॉप ब्रीडच्या कालवडी आणून सुरुवात केली.
हां हां. खरेदी करताना म्हणजे कुठल्या कशा गायी घेतल्या तुम्ही सुरुवातीला? किती गायी घेतल्या?
खरेदी करताना पहिल्यांदा 2 कालवडी घेतली.
हां
पहिल्यांदा 2 कालवडीपासून चालू केलं, सुरुवात केली.
हां
त्या कालवडीत चांगल्या दूध द्यायल्यानंतर मग असं वाढवत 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 गायी घेतल्या.
हां. आता आपल्याकडे किती गायी आहेत सध्या?
आता 25 गायी आहेत सध्या.
आता एवढ्या गायी आहेत आपल्याकडे, यात ब्रिडिंगवरती काय काम? ब्रीड म्हणजेच काय आपल्यातल्या शेतकऱ्यांना अजून माहित नाही.
ब्रीड म्हणजे कसं आहे माहिती आहे का, ब्रीड म्हणजे जास्त दूध देणारी गाय.
हां हां
आपली HFचं लॅक्टेशन पिरियड आहे 3,500 ते 4,500 लिटर.
हां
ब्रीड म्हणजे त्याच्यात एक आधुनिक म्हणजे आधुनिककडे आपलं वाटचाल, बाबा पेड महाग झाली, ही महाग झालं, दवाखाना महाग. आपली गाय करते दूध माहिती आहे का, गाय 10-10 लिटर दूध देते. मी नेम बाबा आपल्याकडे एक बादली भरली तर बाबा म्हणतात म्हणा माणसं बस, आपल्याकडे लोक समाधानी थोडक्यात. बादली भरली बाबा 10 लिटर दूध दिलं गायनं, लई दूध देते माझी गाय. पण ब्रीड आता असा असा आहे चालला की माझ्या गोठ्यात आता 35-35 लिटरच्या गाय आहेत. लाईव्ह मिल्किंगसाठी बी यायचं असलं तरी काय अडचण नाही. 35-35 लिटरची पहिला रो कालवाड 27-28 लिटरची डेन्मार्कची ABS, ABS ब्रूटची, वर्ल्ड वाईजची अशी कालवड आपण तयार करून आता ब्रीडवर काम बरेच म्हणजे 1.5-2 वर्ष झालं ब्रीडवरच काम आहे आपलं चालू.
कुठले कुठले सिमेंट भरता आपण गाईला?
आता चालला आहे ABS आहे, मग ABS हेच आहे, ABS Denmark, world wise मध्ये काम चालू आहे, वर्ल्ड वाईजचं बिगोचं आहे. असे बरेच सिमेंट्स भरलेत आतापर्यंत. आणि भरताना मात्र सेक्सल सिमेंट्स आणि पेडिग्री चेक करून सिमेंट भरतोय आपण चाललं.
ब्रीड विषयी शेतकऱ्यांना काय मार्गदर्शन करा?
आता येणारा काळ तर बघा ब्रीडचा आहे, म्हणजे ब्रीडवर जो काम करल तो ह्या जगात आता टिकल. कारण याच्यामधलं काय व्हायला लागलंय की 2-3 महिने गाय दूध देते, 2-3 महिन्यानं गाय दूध दिले की आपलं तिसऱ्या चौथ्या महिन्यात सिमेंट कन्व्हेन्स एकदा केलं की आपलं ते चालू झालं, मग 6-7 6-7 लिटर. मग धड पेंडीचे भागत नाही, 1700-1800 रुपयाला पेंडीचे पोत झाले, दुधाला असलं भाव झाले 25 रुपये 26 रुपये आता दुधाला भाव आहे. त्याच्यामुळे परवडण्यासाठी आपलं ब्रीडवर थोडं काम केलं म्हणजे थोडं तरी पैसे राहतील. याच्यामध्ये पैसेच राहणार, शेतकरी सध्या लॉसमध्ये आहे गाईचं दूध धंद्यात. याच्यामध्ये पैसे राहणार, आपलं ब्रीडवर काम असलं म्हणजे गाई तर सातत्यानं दूध देते बाबा, 7, 7.5, 8 महिने तरी टिकून दूध दिलं म्हणजे तेवढे तरी पैसे राहतील.
आपल्या गाईत आणि ब्रीडच्या गाईत काय फरक पडतो?
आपल्या गाईत आणि ब्रीडच्या गाईत फरक म्हणजे काय होतं माहिती आहे का, ब्रीड हे एक अशी वस्तू आहे की जी सातत्यानं सातत्य धरून दूध देईल. की बाबा जरी सिमेंट्स कन्व्हेन्स केलं तिनं तरी बाबा 3 महिन्यात जी कमी येण्यापेक्षा आपली HF जी कमी येते गाय दूध, की थोडक्यात सांगायचं म्हणजे लॅक्टेशन पिरियड जे आहे HFचा ती थोडा आहे आणि ब्रीडचा लॅक्टेशन पिरियड 9,000 ते 12,000, 12,000 ते 15,000 लिटर. जेणेकरून बाबा गाय 10 लिटर जर दूध देत असली आपली HF गाय तर ती 7 वर येऊ शकते, पण ही जर 15 लिटर दूध देत असली तरी 12-13 लिटर वर येईल, 2 लिटर रिवर्स धरून चालायचं. मग आपली जी बाबा वेल्यावर जी दूध देते गाय ती ब्रीड काय करते माहिती आहे का की टिकवून धरते, तेवढं वेल्याला दूध बाबा टिकवून धरते. त्याच्यामुळं दुधात सातत्य राहिल्यामुळं थोडं आपलं मॅनेजमेंट गोठ्याचं ढासळत नाही. नंतर काय होतंय, HFचा जर गोठा केला तर ती मॅनेजमेंट ढासळते. आता दुधाला भाव एवढं, परत सबसिडी असला कुठं ना दुधाला भाव एवढं होते ते, परत HFचा गोठा लॉसमध्ये जातो. कारण माणूस काय करते, गाय कमी आली की पेंड कमी करते, पेंड कमी केली की बरोबर गाय अडते. मग काय काय गाय बिगर गाभण राहता सुद्धा अडते ते. मग त्याच्यामुळं गोठा कालांतरानं लॉसमध्ये जाते. परत ही गाय वीक, ती गाय वीक, 20 आणि 30 हजारला मध्ये जाते गोठा.
बंद झालंय.
त्याच्यामुळे ब्रीडचा गोठा असला तर बाबा सातत्यानं बाबा 2 रुपये राहील तिथे 1 रुपया राहील, पण HF गाईत परत ते 50 पैसे 25 पैसे राहतात, मग ती माणूस निगेटिव्ह होत जातो ना. त्याच्यामुळं ब्रीडवर काम करणं गरजेचं आहे चालूला.
आपल्या गोट्यात कालवडी किती आहेत आता?
आता कालवडी पूर्ण कालवडीच आहेत पहिला रू. हां, पूर्ण जवळजवळ 17-18 कालवडीच आहेत, बाकीच्या 6-7 गाय आहेत. कारण काय होतं, आपण काय करतो, गाई अशा तिसऱ्या चौथ्या वेताला झाली की विकून कालवडी त्यांच्या हे करतो, नव्या कालसाचे ठेवतो. कालवडीचे बी पेडिग्री सगळं लॅक्टेशन पिरियड ही चांगला आहे, त्यामुळे कालवडी ठेवत राहतो, गाई आपण विकून टाकतो, असं करतो.
या दूध व्यवसायाबद्दल काय सांगाल शेतकऱ्यांना? आता बरेच म्हणते की दूध व्यवसाय परवडत
नाही, आता परवडत नाही, त्यांचं पण बरोबर आहे. दूध व्यवसाय तर परवडत नाही आता चालूला कंडिशनला, कारण 25-26 रुपये भाव आहे. पण त्यातले त्यात जर थोडं ब्रीडवर काम केलं आपण तर थोडाफार परवडेल बाबा, जगायला तरी साधन होईल. निदान ब्रीडवर जर काम नाही म्हणलं तरी आता बाबा लाख रुपये राहायचं तिथं 20,000 30,000 राहायला लागलं त्या ब्रीडमुळं. आणि जर ती लाख रुपये राहत होतं त्यावेळेस जर बाबा आपल्याकडे ब्रीड नसतं तर ते आता लॉसमध्ये व्यवसाय चालूला. मग ब्रीड जर असेल तर तेवढं 20-30 हजार रुपये तर राहतील, त्यामुळे ब्रीडवर काम करणं गरजेचंच आहे.
गाईच्या आजारपणाची काय काळजी घ्यावी लागते? मुक्त गोट्याचा काय फायदा होतो?
मुक्त गोठ्याचा फायदा म्हणजे काय, गाईचा व्यायाम होतो. गाईचा व्यायाम झाल्यामुळे गाई आजारी पडायचं प्रमाण कमी होते आणि मस्टडी वगैरे ताप देत नाही ना. आणि शेतकरी बांधवाला सांगायचं म्हणजे मुक्त गोठा करण्या अगोदर, मुक्त गोठा करायच्या अगोदर एक कमीत कमी 100 एक तर कोंबड्या असाव्या 10 गाई पाठीमागं, कारण कोंबड्यांचा डबल फायदा होतोय. डबल फायदा म्हणजे कसा की आयरोमेक्टिन म्हणजे ह्याचं इंजेक्शन वाचतंय गोचडाचं, कारण ते कोंबड्या गोचडं खाऊन टाकतात, देशी कोंबड्या पाळायच्या. आणि प्लस गायनं शेण हे झाल्यानंतर ती कोंबड्या विकरल्यानंतर शेण बारीक होतंय, शेण वाळून जाते, त्याच्यामुळं शेणात जरी गाय बसली तरी गाय भरत नाही. आणि न भरल्यामुळं काय होतंय, तिचं सड वगैरे न भरल्यामुळं मस्टडीचं प्रमाण तर काय 100%च कमी होतंय, त्यामुळे गायींना प्रॉब्लेम येत नाही. प्रॉब्लेम 80% 90% कमीच होते. डॉक्टर तुम्हाला जर लागेल कमीत कमी मुक्त कोटा केल्यानंतर ह्यालाच गाय भरायला डॉक्टर लागेल, त्यामुळं परवडेबल धंदा आहे तसा. पण ह्या दुधाच्या रेटमुळं म्हणजे सध्या लॉसमध्येच आहे धंदा, परवडेबल बी म्हणता येत नाही. चाऱ्याचं ही प्रमाण घरचं असल्यानंतर आपलं जगायला तरी टेन्शन नाही दुसऱ्यात कामाला जाण्यापेक्षा.
चाऱ्याचं नियोजन तुम्ही कसं करून ठेवता? म्हणजे वर्षाचं एकदम का कसं?
नाही, वर्षाचं नाही, आता सतत येणार चारा आहेत माझ्याकडं. ही मेथी घास वगैरे, अजून गिनी गोल, फोर्जिन एपियर, ऊस असते थोडा इकडे तिकडं.
मुरघास वगैरे काय?
मुरघास आहे, मुरघास असतोय, 50 टन मुरघास शिल्लकच असते उन्हाळ्याला. ह्याला मग पाणी कमी पडलं, आमचा ड्राय एरिया येतो ना माढा तालुका तसा, मग बाबा वैरण कमी पडायला मुरघास फोडायचा, तात्पुरता घालायचा, वैरण आल्यानंतर मुरघास बंद करायचा.
मुरघासाचा रिझल्ट कसा आहे?
मुरघासाचा रिझल्ट एक नंबर आहे. मुरघासाचा रिझल्ट बी एक नंबर आहे. गाई पण दुधाला वाढतात मुरघासानं. आता मुरघासावर खर्च जास्त होतो, पण खर्च केल्याशिवाय पर्याय बी नाही. मुरघासा रिझल्ट एक नंबर आहे. प्रत्येक शेतकऱ्यानं मुरघास जरी केला तरी चांगलंच आहे.
किती प्रमाणात देता तुम्ही? आता बरेच शेतकरी म्हणतात मुरघासानं गाय गाभण जायला त्रास
नाही, आता तर आजपर्यंत अनुभव नाही आपल्याला, कारण एक वर्ष झाला आपण घालतोय मुरघास, अजूनपर्यंत तर काय अनुभव नाही. मी मुरघासावर आहेत. आता माझं काय कसं असते, मिनरल मिक्सचर ही चालू असल्यामुळं का नाही, गाई पहिल्यांदा लावलं की सिमेंट्स कन्व्हिन्स करते त्या, आणि सिमेंट्स पण आपण हलकं लावत नाही, 2-2.5 हजार सिमेंट्स प्रत्येकाला टाकतो. आणि गाई रिपिटेशन होण्यामुळं आपल्या याच्याचं प्रमाण कसं आहे, गाई रिपिटेशन जास्त होते, त्यामुळे मिनरल मिक्सचर हे कंटिन्यू चालू असल्यामुळे का नाही गाय रिपिटेशन क्षमता जरा कमीच आहे आपल्या गायींची, कारण कन्व्हेस सिमेन्स कन्व्हेस होतच आणि सहजासहजी सक्सेस सिमेन्स टाकतो आपण, कन्व्हर्स सिमेंट टाकत नाही, कारण काय थोडं महाग लागलं तरी पण कालवड होण्यास सिमेंट टाकतोय आपण.
दूध वाढीसाठी काय केलं पाहिजे? आता बरेच शेतकरी म्हणतात गाई घेते ते दूध 7-8 लिटर देते त्या.
नाही नाही, 7-8 लिटर देतात गाई, पण त्यांचं लॅक्टेशन पिरियड 3,500 ते 4,500 लिटर आहे आपल्या HFचा. त्याच्यामुळे आपली गाय जर बाबा लईच भारी गाय लागली आपल्याला, बाजारात आणली 1.5 लाखाची गाय, लईच भारी गाय लागली तर आपल्याकडे 12-13 लिटर दूध देईल गाय, ह्याच्या पलीकडे काय दूध देत नाही. तसं ब्रीड काय करतंय बाबा, आपल्या ब्रीडवर लॅक्टेशन पिरियड आहे 9,000 लिटर, 8,000 लिटर, 9,000 ते 12,000 लिटर, ती गाय सहज 14-15 लिटर दूध चालतेच असं आहे. मग ब्रीडला कसं आहे माहिती आहे का, आपण ह्या बी गायला वैरण खाऊ घालणारच आहे HFला, आणि ब्रीडला बी वैरण खाऊ घालणारच आहे. थोडं ब्रीडवर आता पुढं अजून पुढं जाऊन जर ब्रीडवर काम आपण चालू केलं ना प्रत्येक शेतकऱ्याने तर फायदाच आहे त्यातनं. आणि ब्रीडचं लॅक्टेशन पिरियड जादा राहतंय, त्यामुळे ती पुरं करते ब्रीड, काय अडचण येत नाही.
आपण आता सुरुवात करताना किती गायीपासून केली ती? सुरुवातीला काय अडचणी केल्या?
दोनच गाई. सुरुवातीला अडचणी येतात की सुरुवातीला रेट नव्हतं, कोरोना काळात 17-18 रुपयांनी दूध वाढलं, आता रेट उतरलं, आता बी 25-26 रुपयांना, आता बी कोरोनासारखंच परिस्थिती आहे. कारण त्या टायमाला 1200-13 1200 रुपयाला पोतं होतं, 1800 रुपये रेट होता, आता झालंय 1700 रुपयाला पोतं, 25 रुपये रेट आहे. म्हणजे तीच परिस्थिती आहे आता सुद्धा चालूला बी गायींची तीच परिस्थिती आहे. पण थोडा ब्रीडचा गोटा असल्यामुळे माझा थोडं पैसे राहते, थोडं म्हणजे एक महिन्याला बाबा ते 30-40 हजार रुपये राहते, जी लाख रुपये राहतो 30-40 हजार निम्यावर आलं. पण ब्रीड आहे असं की सातत्यानं बाबा दूध देते, कारण आता बरेच गोटे लॉसमध्ये आहेत, बरेच शेतकऱ्याला अडचणी यायला लागले दुधाविषयी, कारण ही बरंच म्हणजे सरकारनं अडचणीत आणले दूधवाल्यासनी, त्याच्यामुळं ती परिस्थिती डाऊनच होत चालली आहे. HF तर गाई लोकांनी 3-3 4-4 महिन्यात गाई आटल्या, काय काय HF गाई न लागू राहता सुद्धा गायींच्या लोकांच्या आटल्या. ह्याच्यासाठी म्हणजे काय होतं माहिती का, माणसं काय करतात बाबा पेंड बंद करतात, माणसांची चूक नाही. काय होतंय माहिती आहे का, दूध डेअरीला चाललं, डेअरीला दूध कमी चाललं की त्यांना पेमेंट कमी होतंय. परत एका दिवस गाय गाभण राहिली की 5-6 लिटरवर येते, परत 5-6 लिटरवर 5-6 महिने तिला काढावं लागते. 5-6 महिन्यात मग पेंड किती चारता, बाग होता किती, चेअरमनची उचल किती, म्हणजे असं बऱ्याच अडचणीतनं शेतकऱ्याला हे करावं लागतंय.
आता गोठा यशस्वी होण्यासाठी काय काय गोष्टींची काळजी घ्यावी लागते?
गोठा यशस्वी म्हणजे वेळोवेळी गायींकडे तर लक्ष पाहिजेच, वेळोवेळी गायींकडे लक्ष, वैरण सकस पाहिजे. वैरण आणि मेथी घास वगैरे असलं तर आपल्याला खुराक सुद्धा कमी लागतंय. प्रोटीनयुक्त चारा पाहिजे थोडक्यात आपल्याकडे. गिनी गोल ही काय प्रोटीनयुक्त नाही, पण मेथी घास ही प्रोटीनयुक्त चारा पाहिजे. प्रोटीनयुक्त चारा असल्यामुळे काय अडचण म्हणजे येत नाही. आणि दुसरी गोष्ट गाईला प्रोटीन व्यवस्थित राहते, त्याच्यामुळं प्रॉब्लेम येत नाही. थोडं इम्युनिटी पॉवर चांगली राहते गायींची, इम्युनिटी पॉवर चांगली राहिली की आजारला आपोआप बळी कमी पडते. आणि गाई जर वीक होत चालल्या तर आजार बी भरपूर होते. परत ते डॉक्टरांचं कुटाणा आणि मग डॉक्टर एकीकडं परत उचली फेडाची एकीकडं, खुराक एकीकडं, त्यामुळे शेतकऱ्यांना काहीच खाली 0 रुपये राहायला लागलं. त्याच्यामुळे थोडं ब्रीडवर काम करून जरा गोठ्याचं मॅनेजमेंट आपण व्यवस्थित केलं, चारा प्रोटीनयुक्त हे असला, प्रॉब्लेम जरा कमी आलं म्हणजे आपलं बी गोठ्याचं जरा व्यवस्थित नियोजन लागतं. नाहीतर अशा आता ही कंडिशन आहे ही 2-3 महिन्यातली, बरेच गोठे लॉसमध्ये गेले. कारण का तर दुधाला इकडे रेट नाही, पेंडीचे रेट आहेत आणि त्याच्यामध्ये प्रॉब्लेम प्रॉब्लेम होत गेलेत. गाई आटल्या, गाई 3-3 4-4 महिने होतानाच गाई याच्या आटल्या. तसं माझी गाय 7-7 8-8 महिने झाले तरी हाय टिकून दूध. त्याच्यामुळे थोडं प्रॉब्लेममध्ये नसून आपलं बऱ्यापैकी आहे.
आपण कालवडी वगैरे काय सांभाळता?
हो, कालवडी पण आहेत ना.
कसं संगोपन करता कालवडीचं?
कालवडीला 2-2 लिटर दूध आहे बघा, सकाळी 2 लिटर, संध्याकाळी 2 लिटर. ब्रिडिंगच्या कालवडी आहेत, 2 लिटर सकाळी 2, 3 महिने दूध पाजतोय. परत परत बोई ग्रो हे असतंय त्यांना, म्हणजे प्रोसेसनच आहे सगळं. तेव्हा कालवडी तयार होत ब्रिडिंगच्या. मग कालवडी तयार झाली, मोठ्या गाई काढायच्या, कालवडी ठेवायच्या.
आपल्या गोठ्यात आता किती किती लिटर पासून किती लिटर पर्यंत?
30 लिटरच्या पुढच्या गाय आहेत बघा, पूर्ण गाई 30 लिटरच्या आसपास पुढच्या, 27, 28, 30, 32, 35 लिटरच्या पासून गाय आहेत.
गाय आटवताना कशा आटवता आपण?
आटवताना म्हणजे 8व्या महिन्यात ड्राय करायची गाय. 8व्या महिन्यात पडली गाय की तिला एक टाइम खुराक द्यायचं. दुधांचं फिडिंग तोडायचंच तिला. गर्भिणी वगैरे पेंड चारायची ती गाय बाबा पेंड ही होत नाही, दूध तयार करणं अशी पेंड चारायची. ती पेंड चारल्यानंतर मग आपोआप गाई रिवर्स येतात. आणि बाबा गाई जर बाबा बळच आटणार तर तिला आपलं टोबा सोडून आटवायची गाई.
आता एखाद्या तरुणानं जर नवीन सुरुवात करायची म्हणलं तर त्यानं कशी सुरुवात केली पाहिजे?
सुरुवात तर त्या तरुणानं करताना ब्रिडिंग अशी सुरुवात केला, ब्रिडिंगचा अभ्यास करून, जरा व्यवस्थित अभ्यास करून ब्रिडिंगचा, 4 गाई घ्यायच्या ठिकाणी 2च गाई घ्यायच्या, पण चांगल्या ब्रिडिंगच्या घेऊन व्यवस्थित आपल्या इथं तयार होऊन व्यवस्थित दावणीला चांगल्या गाई, बाबा गायीने कमीत कमी 15 लिटर दूध दिलं पाहिजे अशा हिशोबातल्या गायी जर घेतल्या तर ती व्यवस्थित होईल. कारण 5 लिटर पेंडीला परत एखादा कालवाड झाला त्याला 2-3 लिटर, परत आपल्याला 2-3 लिटर उचल ही लाकलपडी सगळं आहेच त्याच्यामागं, वैरणी ही.
आता बरेच तरुण व्यवसायाला सुरुवात करतात, 4-6 महिनं चालता गोठा, परत बंद पडतो.
तो कोणा HFचा प्रॉब्लेम ते आहे हो, ब्रीडचा HFचा प्रॉब्लेम ते आहे. 4-6 महिने दुधांची रेग्युलर तर राहती, रेग्युलर दूध दिलं बाबा, 4 गाय आहे त्या 40 लिटर दूध चाललं, दुसऱ्या टायमाला 35 लिटर 75 लिटर दूध झालं 4 गाई दिवसाचं. परत ती गायीने सिमेन्स कन्व्हेन्स केलं की ती गाय 50 वर येते, ते 4 गाई दोन्ही टायमाचं 25 सकाळी 25 संध्याकाळी. परत त्यांची पेंड भागत नाही. परत अजून 2 महिने गेले की परत 30 वर येते त्या गाई. मग ती माणूस दम काढत नाही ना, परत 4 महिने चारायचं काय गायींना, पेंड लावू शकत नाही. परत ती गाई काय होते पुढल्या हाताला जाऊन वीक होते, आपली परिस्थिती नसती, परत ते बाकड काळात पेंड चारायची, परत ती गाई वीक होते, परत गाई वीक झाली पुढल्या हाताला दूध देत नाहीत. असा प्रॉब्लेम होत चाललाय गायींचा. त्यामुळे ब्रिडिंगची गाय असली, दूध सातत्याने दिलं तर माणूस लक्ष तर देतं ना. आणि काय होतं, गाय ड्राय झाल्यानंतर माणूस लक्ष देत नाही, जाऊ द्या म्हणते बघू परत पुढल्या हाताला. पण तिला जी गाभण काळात जी कंटेंट भेटायचं ती भेटत नाहीत ना परत, त्याच्यामुळे गाय पुढल्या हाताला जाऊन कमी दूध देते. मग त्यामुळे माणूस लक्ष देत नाही, त्यामुळे गोट रिवर्स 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 येते.
आता आपण गोठ्यात कॅमेरे वगैरे बसवलेत, ते कशासाठी बसवलेत?
काय होतंय माहिती आहे का, कॅमेरे म्हणजे कॅमेराचा फायदा काय होतोय बाबा, गाय एखादी हिटवर आली, गायनं गायला मारलं, मुक्त गोठा आहे रात्रीचं बाबा की कॅमेरा वगैरे, कॅमेरा म्हणजे प्रोडक्शनच आहे गायींना बाबा. आजूबाजू इकडं तिकडं बाबा काय प्रॉब्लेम काय गायींना होत असेल तरी बी कॅमेरा ही सिक्युरिटीसाठी आहे. कॅमेरा आपलं काय 24 तास लक्ष नसतंय, मग कॅमेरा आपलं 24 तास लक्ष देतं, मग कॅमेरा बसवलेत गोट्याला.
आता इथं टेम्परेचर जास्त आहे ह्या भागात.
हो.
उन्हाळ्यात गायींची कशी काळजी घेता तुम्ही?
उन्हाळ्यात फोगर ही सिस्टीम आहे ना, उन्हाळ्यात फोगर ही बसवले का नाही गायींना टेम्परेचर आपोआप कमी होते. मुक्त गोठा असल्यामुळे हवा इकडून तिकडून पास होते. फोगर वगैरे बसवले की काय सिस्टीम म्हणजे आपोआप थंड होते. फोगर असते उन्हाळ्याचं टेम्परेचर आहे माढा तालुक्यात, सोलापूर जिल्ह्यात टेम्परेचर राहतेच, पण फोगर ही बसवले की टेम्परेचर आपोआप म्हणजे लो येते टेम्परेचर. 2-3 महिने थोडी काळजी घेतली म्हणजे काय प्रॉब्लेम येत नाही.
नियोजन चालतंय याचं?
नियोजन काय नाही, दिवसभराचं नियोजन म्हणजे सकाळी उठल्यानंतर एक एक टप कुटी टाकायची, त्याच्यावरच खुराक वगैरे कोरडं खुराक टाकणे आणि टाकल्यानंतर मुक्त संचारमध्ये सोडून देणे, सोडून दिल्यानंतर 6लाच गोट्यात येतोय आम्ही, परत काय गोट्यात येत नाही.
ह्यांचं चारा मॅनेजमेंट कसं असतं?
चारा मॅनेजमेंट शेतीतच आहे. 1 एकर आपलं नेपियर आहे, 4G Napier, आणि दुसरं म्हणजे 2 एकर ही आहे मेथी घास, मेथी घास आणि ही आहे, आणि मुरघास वगैरे असते, 50 टन मुरघास असते, मुरघासावर चालते नियोजन.
ह्यांचं आता खुराकाचं नियोजन कसं असतं?
खुराक म्हणजे वैरणीवरच खुराक टाकतो आम्ही. 150 गोळी, खापरी 2 वंजळ किंवा सरकी भिजवून भुसा.